आहे संतपर प्रकरणामधील आहे. नामदेवराय सांगतात या ठिकाणी संत महात्म्यांचं महत्व, संत महात्म्यांचं वर्णन आणि संत महात्म्यांचा अधिकार सांगतात की ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले उद्धाराय आले दीनजना. यांचा अधिकार जर पाहिला तर या ठिकाणी स्वतः ब्रह्मस्वरूप असणारे म्हणजे स्वतः भगवंत स्वरूप असणारे संत महात्मे त्या मृत्यू लोकामध्ये अवतीर्ण झाले. कशा करता? तुमच्या आमच्यासारखे जे दीन लोक आहेत, तुमचा आमच्या जडजीवांचा उद्धार करण्याकरता हे संत महात्मे वैकुंठामधून या मृत्यू लोकामध्ये अवतीर्ण झाले. जे स्वतः ब्रह्मस्वरूप आहेत, जे ब्रह्मादिक देवता आहेत, ती सुद्धा त्यांच्या चरणरजाची वंदना करतात. एखादा विषयासक्त असेल, एखादा दुराचारी असेल, एखादा पापी व्यक्ती असेल, असा जरी संत महात्म्यांच्या सहवासामध्ये गेला, त्यांच्या जवळ गेल्याच्या नंतर अरे आपणासारखी करीती तात्काळ नाही काळवेळ तया लागे, म्हणजे आपलं स्वतःचं संत स्वरूप त्या व्यक्तीला ते त्या ठिकाणी देत असतात दादांनो. आणि याच्याही पुढे जाऊन जर पाहायचं पाहायचं झालं, सांगायचं झालं तर नामदेवराय सांगतात की अखंडित नामा त्यांची वाटप आहे. जे संत महात्मे आहेत, जे जगाचा उद्धार करतात, जे दुराचारी व्यक्तीला सुद्धा मुक्तता प्राप्त करून देतात, अशा संत महात्म्यांची मी भगवंताचा भक्त, मी भगवंताचा दास नामा अखंडित त्यांची वाट पाहतो. विठ्ठला विठ्ठल.